सध्या विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये खलबतं सुरू आहेत आणि या पार्श्वभूमीवर नागपुरात महायुतीची मॅरेथॉन बैठक पार पडली. मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या रामगिरी इथं ही बैठक पार पडली. काल रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बैठकीला सुरुवात झाली. बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांनी उपस्थिती दर्शवली. जवळपास साडेचार तास मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये जागा वाटपावरून चर्चा झाली. आणि या संपूर्ण घडामोडींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
तब्बल साडेचार तास झालेल्या या बैठकीत मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar सुद्धा सहभागी झाले होते आणि त्याचबरोबर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे सुद्धा सहभागी होते आणि त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल सुद्धा या बैठकीत होते. तब्बल साडेचार तास झालेल्या या बैठकीमध्ये जागा वाटपांबाबत बरेच खलबते झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. खरं तर भाजपाला विधानसभा निवडणुकीत जागा जास्त पाहिजे आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना त्या जागा सोडायला तयार नाही. दावे प्रतिदावे दोन्ही पण पक्षांकडून करण्यात येत आहे. या संपूर्ण या तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये जी बैठक झाली त्याच्यावर विस्तृतपणे जागा वाटपावर मंथन करण्यात आलं आणि त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपासून महायुतीत ज्या कुरबुरी सुरू आहे त्याबाबत सुद्धा या नेत्यांमध्ये बैठक बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पुढील विधानसभेत कसं नियोजन राहील, महायुती म्हणून आपण कसं समोर जायचं याबाबत सुद्धा या बैठकीत पूर्ण चर्चा झालेली आहे. साडेआठ वाजता सुरू झालेली ही बैठक रात्री एक पर्यंत चाललेली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नश्री सातपुतेसह अमर काणे, रामगिरी, Nagpur.
Zee चोवीस तास.